शेतातील गवत कापल्याच्या रागातून शंकर दळवी याच्यावर सशस्त्र हल्ला केल्याची घटना सोळा सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये मानकात्रेवाडी इथं घडली होती. या प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्या न्यायालयात सुनावणी सुरू होती. न्यायाधीशांनी आरोपी सुनील दळवीला तीन वर्ष सक्त मजुरी आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. Panhala तालुक्यातील इंजोळेपैकी मानकात्रेवाडी इथल्या शेतात शंकर दळवी गवत कापत होते. त्यावेळी सुनील दळवींशी वाद झाला. त्यातून सुनीलनं आपल्याकडील विळ्यानं शंकर दळवी यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात शंकर दळवी गंभीर जखमी झाले. या प्रकरणी panhala पोलिसात सुनील दळवी विरोधात गुन्हा नोंद झाला होता. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी या प्रकरणी तपास केला. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्यासमोर झाली. सरकार पक्षाकडून ॲडव्होकेट समीउल्ला पाटील यांनी नऊ साक्षीदार तपासले. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी यांच्या साक्षी, जबाब आणि ॲडव्होकेट समीउल्ला पाटील यांचे युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीश एस एस तांबे यांनी आरोपी सुनील दळवीला तीन वर्ष सक्त मजुरी आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली.